जागेवर त्यांनी राजकारण करण्याचा आणि काँग्रेसवर तोंडसुख घेण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदीजी जे पंतप्रधान आहेत त्यांनी केला. खरं पाहिलं तर त्या ठिकाणी म्युझियम जे बांधण्यात आलं हे म्युझियम सरकारच्या खर्चामधून बांधण्यात आलं. त्यामुळं अशा शासकीय कार्यक्रमामधून पक्षाचा प्रचार करणे किंवा पक्षावर दुसऱ्या पक्षावर आरोप प्रत्यारोप करणे हे निषेधार्ह आहे. त्यांचा पंतप्रधान आहेत, त्यांना संपूर्ण देशामधला कानाकोपऱ्यामधला इतिहास माहीत असावा, परंतु त्यांनी जे वक्तव्य केलं हे त्यांना कुठलाही इतिहास किंवा त्या ठिकाणी कुठल्या राज्यामध्ये कोणाकरता काय पूर्वी शासनाने केलं याच्याबद्दलचा त्यांचं माहिती नसावी, त्यांचा इतिहास हा कच्चा आहे आणि त्याकरताच त्यांनी उल्लेख केला की बंजारा समाजाला काँग्रेस पक्षाने काहीही दिलेले नाहीत आणि अशा प्रकारे बेछूट अशा प्रकारचे आरोप आपल्या भाषणामधून राजकीय दृष्टिकोनातून बंजारा समाजाचे मत मिळवण्याकरताच फक्त त्यांचा उपयोग त्यांनी म्युझियम उद्घाटनाचा केला, अशा प्रकारचा सर्व जनता अर्थ काढू शकते. आपल्या सर्वांना माहिती आहे की अठराशे एकाहत्तर मध्ये शेड्यूल ट्राईब ऍक्ट मध्ये जे इंग्रजांनी जो ऍक्ट केला त्यामध्ये बंजारा समाजच नाही तर अनेक समाजावर क्रिमिनल समाज म्हणून अशा प्रकारचा जो ठप्पा लावण्यात आला होता, त्यांना कुठलाही गुन्हा घडला तर त्यांना पहिले अटक करण्याची अशा प्रकारचे इंग्रजाच्या ऍक्ट मध्ये प्रोव्हिजन होती. तो ऍक्ट पूर्णपणे खालसा करून समाजाला विमुक्त त्या ऍक्ट पासून मोकळं केलं पंडित जवाहरलाल नेहरूजी यांनी केलं, पण त्यावेळच्या पंतप्रधानांनी केलं, हे ते विसरले. आणि त्यानंतर सुद्धा या राज्यामध्ये ज्या वेळेला मुख्यमंत्री कोणाला करायचं, ज्या वेळेला महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र झाला त्यावेळेला वेगवेगळे आमदार वेगवेगळ्या समाजाचे निवडून आल्यानंतरही व्हीजेएनटी समाजाला, बंजारा समाजाला त्या ठिकाणी मुख्यमंत्रीपद दिलं पाहिजे आणि त्यामधल्या अत्यंत प्रशासकीय अनुभव असलेल्या वसंतरावजी नाईक साहेब यांना या राज्याचं मुख्यमंत्री केलं यशवंतरावजी चव्हाणानंतर. अकरा वर्षपर्यंत मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक साहेब राहिलेत आणि अकरा वर्षामध्ये जे काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांच्या काळामध्ये या राज्यामध्ये रोजगार हमी योजना असेल, एकाधिकार योजना असेल, अत्यंत महत्वाचं. आज मी आपल्या सर्वांना माहित आहे की आपण त्यावेळेला वर्तमानपत्र वाचले असेल, न्यूज सगळ्यांनी ऐकल्या असेल की शनिवार वाड्यासमोर त्या ठिकाणी देशाला जेव्हा अन्नधान्य कमी पडलं त्यावेळेला वसंतरावजी नाईक साहेब यांनी सांगितलं की मी काही वर्षामध्येच स्वयंपूर्ण अन्नधान्याने स्वयंपूर्ण अशा प्रकारचं राज्य मी करून दाखवेल. जर माझ्याकडने घडलं नाही तर मला शनिवार वाड्यासोबत समोर फाशीला द्या, अशा प्रकारचं वक्तव्य करणारे वसंतरावजी नाईक हे काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी त्यांना मुख्यमंत्री केलं. त्यांच्यामध्ये कर्तृत्व होतं आणि संपूर्ण समाजाला, संपूर्ण राज्यातील जनतेला त्यांनी फार मोठ्या याच्यामध्ये एक सन्माननीय म्हणून मुख्यमंत्री, ज्यांच्या सर्व त्यामध्ये एक आदर्श अशा प्रकारचा मुख्यमंत्री बंजारा समाजाला त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाने दिला. त्यानंतरही आपण पाहिलं असेल की त्यांच्या समाजालाच नाही तर सर्व समाजाला त्यांनी त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न तर केलाच, परंतु आज आपण पाहतोय की बंजारा समाजाची मोठ्या प्रमाणामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये जी प्रगती झाली असेल, आज जागोजागी आश्रमशाळा, जागोजागी वसतिगृह आणि त्या माध्यमातून शिक्षण घेतलेले अनेक विद्यार्थी या राज्याचे सुद्धा नेतृत्व करतायत. या रा-, या राज्यामधले.